हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? मला बऱ्याच दिवसांनी दिसल्या, पण काय होणार करणार, वेळच मिळत नाही सध्या. आपली छोटी बाळ आलेली आहे आपल्या घरी, त्यामुळे थोडंसं मला खूप ॲडजस्ट करावं लागतं. मी व्हिडिओ पण नाही टाकलेत. मी म्हटलं चला आज बऱ्याच दिवसांनी थोडंसं बाळ आपलं बाहेर खेळतं आहे आणि आई तिची आतमध्ये का थोडंसं आटपते तिचं, म्हणजे तोपर्यंत आपण एक व्हिडिओ करून टाकूया. तर आज मी तुम्हाला दाखवणार तिच्यासाठी खास, म्हणजे बाळंतिणीसाठी खास मी भेंड्याची भाजी बनवणार आहे, ती बघून घ्या तुम्ही. आता इथे आपण कढई ठेवलेली आहे, पॅन म्हणा कढई म्हणा, थोडंसं गरम कढई झाली का याच्यामध्ये तूप टाका. तुमच्याकडे जर तूप कोण खात नसेल तर तुम्ही तेलात केली तरी चालेल. मी खास तिच्यासाठी बनवते, जेवढं तूप पोटात जाईल तेवढंही चांगलं असतं ना. तूप थोडंसं गरम झालं का जिरं टाकायचं, हिंग आणि टेचलेली लसूण. लसूण भरपूर घाला, पोटात गेली पाहिजे तिच्या, अशी टेचलेली आहे मी. थोडंसं हलवून घ्यायचं याला. आपल्याला लसूण जास्त शिजवायची नाही, अशीच ठेवायची तिला. त्याच्यामध्ये नावाला नुसती मिरची घेतलेली, बारीक कापलेली, थोडीशी एक मिरची घेतलेली आहे. आता आपली भाज कापलेली भेंडी टाकणार आहोत. त्याच्यात कांदा मी बिलकुल घेतलेला नाही. थोडीशी हलवून घेऊया हिला. आणि याच्यावरती आपण झाकण ठेवूया. थोडं दोन ते तीन सेकंदासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. आता झाकण काढून घेऊया. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, त्याला पाणी सोडून नाही द्यायचं त्याला, फक्त थोडंसं वाफवले मी. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, मस्तपैकी लसणीचा वास सुटलेला आहे भाजीला. थोडीशी हळद टाकली. झटपट बनणारी रेसिपी आहे ही. आता आपल्याला हळद टाकून झालं, मीठ टाकून झाले, परत थोडा काही मिनिटासाठी, सेकंदासाठी, मिनटं नाही सॉरी, सेकंदासाठी आपण झाकण ठेवले. आता आपण थोडंसं वाफवून घेतले, परत झाकण काढले आणि असंच ठेवणार. आता आपलं बाळ रडते, त्याच्यावर जाऊन बघून येऊया आपण. का रडतंय बाळ आपलं? हो रे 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 रे, हे आपलं बाळ रडतंय. चलो चलो चलो, शुशू केली सोनानी म्हणून रडतंय ते, आहे ना बाबू, म्हणून रडतंय. तर आता बाबूला आपण साफ करून घेऊया आपलं थोडंसं. आता बाळ आपलं गप्प बसलेलं आहे, तोपर्यंत आपण जाऊन परत आपली भाजी बघणार आहोत. बाळाला बघून आलो आपला, भाजी मस्तपैकी झालेली आहे. काही मिनिटातच बनते ही भाजी, वेळ अजिबात लागत नाही. करून बघा तुम्ही, आपणही आवडीने ही भाजी खाऊ शकतो, असं काय नाही. आता मी थोडीशी धनिया पावडर, चवीसाठी काहीतरी वेगळं पाहिजे ना, म्हणून थोडीशी धनिया पावडर टाकते. परत त्याला हलवून घ्यायची. आपला मस्त लसणीचा वास सुटलेला आहे घरी. स्पेशल भाजी आहे आपली भेंडी. बघा करून तुम्ही, तुम्हाला आवडेलच. आणि ज्यांना कर ज्याच्यासाठी करणार आहेत ना त्यांनाही खूप आवडेल. थोडंसं झाकण ठेवा, परत आपलं बाळ रडायला लागले. आता मी तिकडे जाते, थोड्या वेळाने आपण झाकण उघडूया. भाजी तर आपली झालेलीच आहे, ही पूर्ण भाजी झालेली आहे. मी काही अगदी सेकंदासाठी झाकण ठेवले, पण झाकण काढून घेऊया. पूर्णपणे आपली भाजी शिजलेली आहे. गॅस बंद. आवडले का? अगदी पाच मिनिटात होणारी भाजी आपली, काही वेळ लागत नाही भाजीला आणि काही मसाले नाही, काही नाही. बघा करून.